जनाबाईचे अभंग. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, ओ एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी। माझा ज्ञान राजा गोपाळाची लाया वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळाची लाया वाटी, हो माझा ज्ञान राजा गोपाळाची लाया वाटी। नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, हो नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग। जनी मने बोला ज्ञानदेव अभंग, जनी मने बोला ज्ञानदेव अभंग, जनी मने बोला ज्ञानदेव अभंग। अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, हो अभंग बोलता रंग कीर्तनी भरला। प्रेमाची या छंद विठ्ठल नाचू लागला, प्रेमाची छंद विठ्ठल नाचू लागला, हो प्रेमाची छंद विठ्ठल नाचू लागला। नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, हो नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, हो नाचता नाचता देवाचा गळला पितांबर। सावध होये देवा ऐसा बोले कबीर, सावध होये देवा ऐसा बोले कबीर, हो सावध होये देवा ऐसा बोले कबीर। साधू या संतांनी देवाला धरले मनगटी, साधू या संतांनी देवाला धरले मनगटी, ओ साधू या संतांनी देवाला धरले मनगटी। काय झाले म्हणून दचकले जग जेठी, ओ काय झाले म्हणून दचकले जग जेठी। नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, हो नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग। नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, हो नाचता नाचता देवाचा गळला पितांबर। सावध होये देवा ऐसा बोले कबीर, सावध होये देवा ऐसा बोले कबीर। ऐसा कीर्तन महिमा स्वर्ग माझी वरिष्ठ, ऐसा कीर्तन महिमा स्वर्ग माझे वरिष्ठ। जडमुड भाविका सोपी केली पाय वाट, हो जडमूड भाविका सोपी केली पाय वाट।
नामयाची जनी लोळे संतांच्या पायी। हो नामयाची जनी लोळे संतांच्या पायी। कीर्तन प्रेम रस अखंड देई ग विठाई। कीर्तन प्रेम रस अखंड देई ग विठाई। एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी। हो एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी। माझा ज्ञान राजा गोपाळाची लाया वाटी। हो माझा ज्ञान राजा गोपाळाची लाया वाटी। नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग। हो नामदेव कीर्तन करे पुढे देव नाचे पांडुरंग।